नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन एक योजना घेऊन घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये तुम्हाला टॅब भेटणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काय काय लागणार आहे, सर्व डॉक्युमेंट, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाज्योती योजनातर्फे मित्रांनो तुम्हाला इथे टॅब किंवा लॅपटॉप देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता, महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, विमुक्त जाती जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जी नीट एम हजार सव्वीसकरिता पू परीक्षापूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने महाज्योतीमार्फत देण्यात येत आहे.
दोन C E T.
त्यांच्याकडून इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तसेच ऑनलाईन प्रशिक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब व सहा जी बी डॅ डे इंटरनेट डाटा पुरवण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी पात्रता काय आहे? तर मित्रांनो, विद्यार्थी महाराष्ट्रातील रहिवासी असायला हवा व विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मा मागास प्रवर्गातील असावा. विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी या दोन्हीमध्ये यांना भेटणार आहे. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा असावा असावी. सन दोन हजार चोवीसमध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी सदर परीक्षणाचा लाभ लाभाकरिता पात्र राहील. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत घेतलेला प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व दृश्य पद्धतीने जोडणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याची निवड ही त्यांना दहावीच्या परीक्षेत परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सार्वजनिक प्रवर्ग समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. दहावी म्हणजेच मित्रांनो, याच्यामध्ये दहावीमध्ये शहरी भागातील विद्यार्थीकरिता इथे सत्तर टक्के गुण पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त गुण असणे इथं गरज आहे आवश्यक. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्याकरिता साठ टक्के किंवा याच्यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे. विद्यार्थी शहरी किंवा ग्रामीण भागातील आहे किंवा असे विद्यार्थी आधार कार्डवरील नमूद पत्त्यावरून ठरवण्यात येणार आहे. अर्ज करण्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत? तर मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड एक लागणार आहे, तसेच रहिवासी दाखला लागणार आहे, म्हणजे डोमासाईल लागणार आहे, डोमासाईल सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र लागणार आहे, caste certificate, non creamy layer एक लागणार आहे, तसेच दहावीची गुणपत्रिका एक लागणार आहे आणि विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट एक लागणार आहे, दिव्यांग असल्यास त्याचा एक प्रमाणपत्र लागणार आहे, अनाथ असल्यास त्याचा एक दाखला लागणार आहे. अशा प्रकारे ही योजना आहे मित्रांनो. तर या योजनेसाठी ही एवढी डॉक्युमेंट आहे मित्रांनो. लवकरात लवकर याचा फॉर्म भरून घ्या आणि या योजनेमध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ घ्या. तर धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नवीन नवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी आपल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.